नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले असंख्य सुंदर, दिव्य व चमत्कारिक अनुभव हे नेहमीच सांगत असते. मात्र आज मी तुम्हाला एक आगळा आणि अत्यंत वेगळा मार्गशीर्ष महिन्यात सुरू असणाऱ्या गुरुवार व्रतातील माता लक्ष्मीचा सर्वात सुंदर अनुभव सांगत आहे. हा अनुभव लातूरमधील स्वामी सेवेकरी ताई सौ गिरिजा विपद्दे या ताईंचा आहे. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ गिरिजा. मी माता लक्ष्मीची एक परमभक्त आहे. खूप लहान असल्यापासून मी महालक्ष्मीची सेवा करत आहे. आमच्या घरात फक्त एकाच देवीची मूर्ती आणि ती म्हणजे माझ्या महालक्ष्मीची. खरं तर मी खूप लहान होते आणि त्याचवेळी माझी आई मला सोडून गेली. तेव्हापासून माता लक्ष्मी हिलाच मी माझी आई मानायचे आणि खरं सांगते, कधी तिच्या कृपेने मला कधीच कसली कमतरता भासला नाही. नेहमीच तिची कृपा माझ्यावर असायची. माझ्या आईपेक्षाही जास्त माया माझ्यावर महालक्ष्मीची होती. मात्र कोरोनाचा काळ सुरू झाला त्यावेळीस आमच्या घरातले सगळेच कोविडमध्ये पॉझिटिव्ह होते. माझा लहान मुलगा हा अक्षरशः व्हेंटिलेटरवर होता. त्यावेळी महालक्ष्मीची दिवस रात्र सेवा करत होते आणि त्यासोबत मी यूट्यूबला स्वामी शक्ती या चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना काही अनुभव जे आले होते तेही ऐकत होते. तर ते अनुभव ऐकून मलाही स्वामींची सेवा करू वाटली आणि तिथून मी स्वामी सेवेला सुरुवात केली. तिथूनच माझ्या देवघरात स्वामींची आणि महालक्ष्मी अशा दोन मूर्त्यांची स्थापना होती. जशी जमेल तशी सेवा मी करत असायचे. अशातच एके दिवशी जी माता लक्ष्मीची मूर्ती अगदी लहानपणापासून माझ्या देवघरात होती, जिथून मला आई नाही हे माहिती झालं, तिथून मी महालक्ष्मीला माझ्या आई मानली. तिथून त्या मूर्तीत मला फक्त आणि फक्त माझ्या आई दिसायची. ती मूर्ती एका बाजूने थोडीशी तुटली.
आता मूर्ती भंग पावली, मग देवघरात ठेवू नये असे प्रत्येकजण मला सांगू लागले. सगळेच जण ती मूर्ती मला विसर्जित करण्यास सांगत होते, पण माझं मन ऐकत नव्हतं. माझा त्या मूर्तीमध्ये खूप जीव होता, कारण लहानपणापासून मी त्या मूर्तीची खूप पूजा केली होती. आता एका क्षणात तिला विसर्जित कसं करायचं? माझं सगळं सुख दुःख सगळं काही मी तिच्यासोबत व्यक्त केलं होतं. मात्र प्रसंग असा होता की मूर्ती विसर्जित करण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता. मात्र तरीही माझ्या मनाने धैर्य केलं नाही. शेवटी आमच्याच घरात असणाऱ्या एका अडगळीच्या ठिकाणी, जिथे आमचं बाकी राहिलेलं किंवा असंच असणारं साहित्य असतं, त्या ठिकाणी एक पिठाचा डबा होता. या डब्यात मी ही मूर्ती ठेवून दिली. त्या रूममध्ये खरं तर घरातील लोकांचा ये जा हा खूप कमी असायचा. तिथे कधी गेले तर मीच असायचे, त्यामुळे कुणी पाहणार नाही म्हणून ती मूर्ती मी त्या पिठाच्या डब्यामध्ये तिथे ठेवून दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. मी नवीन मूर्ती आणून तिची स्थापना देवघरात केली आणि तिथून तीच महालक्ष्मी मूर्ती माझ्या देवघरात स्थापन झाली. या गोष्टीला सलग तीन वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर मी ती मूर्ती आमच्या रूममध्ये ठेवली हे मी विसरूनही गेले. पण आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली. मी प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात पूर्ण महिनाभर उपवास धरते. फक्त एकाच टायमाला संध्याकाळी तोही मी फलहार घेते आणि प्रत्येक गुरुवारी मी निर्जला व्रत धरते. माझं व्रत सुरू होतं. पहिला गुरुवार झाला आणि आता हा दुसरा गुरुवार होता. दुसऱ्या गुरुवारी पहाटे साडेचारच्या सुमारास मला एक स्वप्न पडले, ज्या स्वप्नात मला माझी पहिली महालक्ष्मीची मूर्ती दिसत होती. ही लक्ष्मीची मूर्ती मला आवाज देत होती, माझ्याजवळ सरकून येत होती. माझी पूजा तू बंद का केलीस असा जाबही मला ती विचारत होती. मी स्वतःहून म्हणत होती, आई लक्ष्मी माते, मला तू हवी आहेस, मला तू हवी आहेस. अगदी असं मी स्वप्नात बडबडत होती आणि तितक्यात मला जाग आली. मी दचकूनच उठलं आणि पाहिले तर बरोबर पहाटचे साडेचार वाजले होते. मला ती मूर्ती सतत माझ्या डोळ्यांसमोर दिसू लागली. मी पुन्हा झोपण्याचा प्रयत्न केला पण मला झोप लागत नव्हती. मी साडेचार वाजताच उठून स्वच्छ स्नान केले आणि मग त्यानंतर मी पूजेची तयारी सुरू करू लागले. प्रत्येक वर्षी प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यात ज्या गुरुवार मी पूजा करते त्याच्या आतल्या म्हणजे बुधवारच्याच दिवशी मी पूजेचं साहित्य सगळं एकत्रित जमा करून ठेवते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पूजा करायला अत्यंत सोपे जाते. त्या पद्धतीने मी पहाटे साडेचार वाजता उठून स्नान करून पूजेच्या तयारीला सुरुवात केली.
पूजेची मांडणीही केली आणि तितक्यातच मला अडगळीच्या रूममधून कुणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू लागला. कुणीतरी चालतंय असाच आवाज होता. त्या आवाजात मध्येच मला घुंगरांचा आवाज आला. खरं तर त्या क्षणी मला खूप भीती वाटू लागली. मी खूप घाबरून गेले. इतकी थंडी होती तरीही माझ्या अंगावर चरचरीत घाम आला. माझीही पावले त्या रूमच्या दिशेने गेली. दरवाजा उघडला. एका क्षणी वाटलं की रूममध्ये कुणी चोर वगैरे आला आहे का, कारण सेम तसाच तो भास होता. मी रूम उघडली, पूर्ण अंधार होता. मात्र जसा हा दरवाजा उघडला, मोठमोठ्याने घुंगरांचा आवाज वाढू लागला. इतक्या अंधारात मला मात्र काहीतरी चमकताना दिसत होते. मी जेव्हा तिथे जवळ गेले तर तीन वर्षांपासून जी मूर्ती मी कोंडवून त्या डब्यामध्ये ठेवली होती ती मूर्ती आता स्पष्ट दिसत होती. डब्याचं इतकं घट्ट झाकण हे खाली पडलं होतं आणि त्या डब्यात ती जी मूर्ती आहे ही चक्क वर आली होती. हा काय चमत्कार आहे मला कळतच नव्हता. जी मूर्ती खंडित झाली होती, जिचा एका बाजूचा हात हा पूर्ण तुटला होता, ती मूर्ती आता व्यवस्थित होती. आधीपेक्षा जास्त ती चमकत होती. आणि अगदी सात वेळा त्या मूर्तीतून मला स्पष्ट ओम ओम असा आवाजही आला. ही मूर्ती मी बाहेर काढली, देवघरात ठेवली. विशेष म्हणजे या मूर्तीत असणारे जे पीठ होते, मला वाटलं होतं की त्या पिठामध्ये आता किडे पडले असेल किंवा पूर्ण काळं पडलं असेल, मात्र ते पीठ आजही जसंच्या तसं पांढरं शुभ्र होतं. हा दैवी साक्षात्कार मी माझ्या डोळ्यांनी बघितला. खरंच तो क्षण खूप मोठा होता. मूर्ती देवघरात ठेवल्याबरोबर घुंगरांचा आवाज वाढू लागला. हा आवाज मी रेकॉर्डही केला आहे, प्रत्येकाने नक्की ऐका. त्यानंतर घरातले सगळेच या आवाजाने जागे झाले आणि हा चमत्कार पाहून सगळे थक्क झाले. खरंच माझ्या आयुष्यात नेहमीच लक्ष्मीची कृपा होती, पण आता मात्र लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न झाली आणि तिच्या अस्तित्वाची मला खूप मोठी प्रचिती दिली. खरंच मी खूप धन्य झाली, धन्य झाली.
त्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आम्ही पंचामृताने अभिषेक केला. लक्ष्मीची पूजा करून आम्ही तिची पुन्हा प्राण प्रतिष्ठापना केली आणि त्याच दिवशी आमच्या आयुष्यात अजून एक आनंदाची बातमीही मिळाली. सकाळी हा चमत्कार झाला आणि सायंकाळी माझी मोठी मुलगी, जिच्या लग्नासाठी आम्ही स्थळ पाहत होतो, खरं तर दोन वर्षांपासनं तिला हवं तसं स्थळ मिळत नव्हतं. आता काहीच दिवसांपूर्वी एक मुलगा पाहून गेला होता, मात्र त्यांचा काहीही निरोप आला नव्हता. हे स्थळ आमच्या खूप पसंतीचं होतं आणि तिथे होकार यावा अशी आमची इच्छाही होती. हा चमत्कार झाला आणि संध्याकाळी चार ते साडेचारच्या सुमारास बरोबर त्या लोकांचा फोन आला आणि माझ्या मुलीचं लग्नही जमलं. खरंच माता लक्ष्मीच्या कृपेने आमचं सगळं आयुष्यच सुखकर झालं. जय माता दी. नमस्तस्यैं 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 महामाई. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अंगावर शहारे आणणारा, जेव्हा आपण श्रद्धा ठेवतो, जेव्हा आपण मनापासून उपासना करतो, तेव्हा ती सेवा आपल्याला किती फळं देते हे दर्शवणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.